सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. ते कधी गमतीशीर असे असतात तर कधी शिकारीचे भयानक असे असतात, जे पाहिल्यानंतर अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. मगर एका महाकाय अजगरावर जोरदार हल्ला करते. या हल्ल्यात मगर अजगराची अवस्था अशी काही करून ठेवते की ती पाहिल्यानंतर धडकीच भरते. असं नेमकं ह्या व्हिडिओमध्ये काय आहे धडकी भरवणारं, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्यासाठी तुम्ही आताच्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की मगरीने एका महाकाय अजगराला आपल्या जबड्यात पकडून ठेवला आहे. यानंतर ती अजगराला हवेत उचलते आणि गर गर फिरवून फेकून देते. यावर प्रतिकार म्हणून अजगर ही मगरीच्या तोंडाभोवती विळखा घालत तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र मगर तशी संधीच देत नाही. अजगर विळखा घालणार किंवा हल्ला करणार असे दिसताच मगर अजगराला जबड्यात घट्ट पकडून ठेवते आणि जोरजोरात फिरवते. पण तरीही अजगर हार मानत नाही आणि मगरीच्या तावडीतून स्वतःची सुटका करण्याचा वारंवार प्रयत्न करत असतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. अनेक वेळा मगरीला पकडण्याचा प्रयत्न देखील केला, पण अजगराला त्यात यश आलेलं नाही. या हल्ल्यात मगरीने अजगराला एवढ्या निर्दयपणे मारलाय की हे पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. मगर अजगराला फक्त जबड्यात धरूनच ठेवत नाही, तर त्याला अतिशय निर्दयपणे हवेत फिरवत मारून टाकते. हा व्हिडिओ @AmazonNature या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि प्रचंड असा आता तो viral होत आहे. घरामागील अंगणात अजगर आणि मगरीत सुरू असलेली ही लढाई अनेकांनी थरार व्हिडिओ पाहिल्यानंतर यावर वेगवेगळ्या कमेंट्स देखील केलेले आहेत. कोणी लिहिलं आहे, या लढाईमध्ये जिंकलं तरी कोण, तर दुसऱ्याने लिहिलं आहे मगरीने त्याला खाल्ले असावे, तर तिसऱ्या एका व्यक्तीने म्हटलं आहे ही लढत खूप धोकादायक असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या अजगर आणि या मगरीच्या लढाईबद्दल? नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.